इकडे ना आता मेघा म्हणजे माझी भाची ट्रॅक्टर चालवायचा प्रयत्न करते, बघूया. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, आज आहे घरी आणि आता ब्लॉगला सुरुवात केली. संपूर्ण दिवसामध्ये जे काय असेल ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आजच्या ह्या ब्लॉगमध्ये. तुम्ही देखील आपला ब्लॉग बघत राहा. सो चला आपण बघूया पुढे काय काय होतं ते. सो मंडळी, आता आहे मी घरी आणि आता भूक तर लागली. सो विचार करतोय काहीतरी बनवूया. आता ऑमलेट बनवलं घेतलं गेलं मी. तोपर्यंत ऑमलेट बनवतो, मस्त भाकर खातो, त्यानंतर प्लॅन सांगतो तुम्हाला काय काय. सो म्हणजे इकडे कांदा कापलेला आहे आणि इकडे आहे अंडा. चला एक अंडा पण तो जास्त नाही. कडे ते ठेवलेले आपण, तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल जास्त वापरायचं नाही, पण भरपूर तेल टाकलेलं आहे. चला इकडं आपला अंडा देखील ऑमलेट देखील रेडी होत आहे. चला या काही भाकर खायला सकाळची न्याहारी सुकट आहे, बारकी सुकट म्हणजे जवला बोलतात त्याला. आणि भाकर आपली तांदळाची, इकडं ऑमलेट. चला या आता तुम्ही देखील माझ्याबरोबर भाकर खायला. आता भाकर खातो त्यानंतर तुम्हाला भेटतो म्हटलं की आपण जायचे पनवेलला, कारण 2-3 दिवस झालं प्लॅनिंग होती पनवेलला जाऊ पनवेलला जाऊ, परंतु प्लॅनिंग काय आमची सक्सेस झाली नाही. आज फसले पाऊस आहे, पावसामुळे काय आम्ही बाईक घेऊन जाणार नव्हतो, रिक्षा घेऊन जाणार होतो. मग रिक्षावाला आमचा घरचा होता, तो माणूस आलेला नाही, त्यात माणसं आम्हाला फसवलं आहे, त्याच्यामुळे काय आम्ही जात नाही आता. सो चला आता मी निघत आहे, चहा घेतो आणि त्याच्यानंतर निघतो शेतावरती जायला. शेतावर जायचं आपल्याला बाबा उकरंत गेलेली आहे. सो मी जाऊन धूम करतो, 2-3 दिवसानंतर लावायला सुरुवात करते. गवत झालं त्याच्यामुळे एकदा परत ट्रॅक्टर मारतो मी जाऊन. सो चला तुम्हाला देखील मी शेतावरती घेऊन जाणार आहे. चला काय आहे बघा, आता आपण ट्रॅक्टर काढूया, ट्रॅक्टर घेऊन जाऊया. आणि त्या तुम्हाला दाखवतो आमची चांदाची ताई आले, हे बघा, हे बघा चांदाची ताई आले. आणि इकडे मॅग आहे आणि शेतावरती काय आहे? भात लावा लागेल, भात आप कोणतो नाही तरच शेतावर नाही याचं नाही. हां लावणार आहे ही एक शेतावर लावायला येते आपल्याकडं. चला आपण जाऊया, निघूया आता. बाकी बघूया दोघे जण कुठे थांबा. मोबाईल काय घेतला, अभ्यास नाही करते तो काय? पहिले आपण आलो शेतावरती, आपल्याकडे चिल्लर पाट्या आले, भाचा भाची भाची, ती मोठी भाची. आणि आत्ता आपण आलो शेतावरती, इकडे खाली देखील लावायला घेतलेली आहे. हे बघ पाठीमागे ह्या साईडला बघ दिसत असेल, माणसं दिसतं का नाही माहीत नाही, पण इथे इकडे याच्या आड लावायला आले. आणि आता आपण जो ट्रॅक्टर घेऊन आलो, सो पहिल्यांदा आपण ती टायर ते काढून हे फाल जे ते लावणार आहोत आपण. सो चला या, मी तुम्हाला दाखवतो की फाल कसे लावायचे टायर काढून. सनी पकड पकड दे. आता मी फाल लावतो ते लॉटरीवाला फाल आपले. ठीक आहे, क्वार्टर पिन आहे, क्वार्टर पिन लावायचं आपण. क्वार्टर नाही, क्वार्टर पिन.
बाई.
आपण आता ना फाल लावले आहेत आपले, आता मी चालू करत आहे. माहित नाही आता याच्यामध्ये एवढा गवत दिसतोय, आपण बघणार आहोत की गवत देखील याच्यामध्ये जातोय की राहतोय ते पण आपल्याला बघायचे. याचा किती फायदा होणार आहे ट्रॅक्टरचा पण तो बघायचे.
तर बघा गाईस, आता हे सर्व झालं आहे, थोडंच राहिलं बाकी. तसा काम जरा बरं करतोय ट्रॅक्टर, बट तो जरा जास्त फास्ट चालल्यामुळे मामाला त्रास होतोय.
परत तुझ्याकडे तू हे तुझ्याकडे कॅमेरा केलता का? हा, तर माझ्याकडे हे बाशी दाखव कसं आहे कॅमेरा. तिकडचं दाखव ना ते जंगल थोडा.
गाय इकडे ना आता मेघा म्हणजे माझी बासी ट्रॅक्टर चालवायचा प्रयत्न करते, बघूया. हे पा, एवढं जमत नाही पण ठीक आहे, प्रयत्न करते. एक मुलगी चक्क मुलगी ट्रॅक्टर चालवते बघा, आहे का नाही? हे पा गाईज, आता एक शेत तर झालेलं आहे, दुनून झालेलं आहे, म्हणजे पहिली उखणी केली, आता दोन दोन झालेलं आहे. स्वतः इकडे ह्याच्यामध्ये करायचे हे पहा. आणि नक्कीच कमेंटमध्ये सांगा की गवत बऱ्यापैकी जातोय. बघा गवत किती जातं पहिल्यांदा ते चेक करा, एवढा असा गवत. तिकडं नानी आई पण आलेत बेनानी कराडी, मेन म्हणजे राब बेनायला आले होत्या. सो राब देखील छान असे झालेत. एकदा तुम्हाला राब देखील आपल्याला दाखवतो. आता केव्हा आपण लावायला सुरुवात, एक 2-3 दिवसात लावायला सुरुवात देखील आपण करणार आहोत. राब मस्त छान झालेत, फक्त एवढंच काय पातळ आहेत. हे पहा, हाईट मस्त छान झालेली आहे. लावणीसाठी आले तयार झाले बघा. फक्त म्हणजे ना पातळ दिसत असेल तुम्हाला भरपूरच. हे बघा, तिथं पुढे पण आहे बघा, हे पाहून घ्या तिथं. आणि तो पलीकडच्या शेतामध्ये जो आहे ना तो बऱ्याचपैकी पातळ आहे आणि गवत खूप आहे यावर्षी, कारण पाऊस सांगायचं म्हणजे भरपूर आधीपासून पडायला लागला. म्हणजे 7 तारखेपासून पाऊस जो चालू होता तिथून कंटिन्यू चालू होता. त्याच्यावर रोठी उंगावली, रोठी उंगावल्यानंतर मग शेतामध्ये पण उंगावला. सो अशा प्रकारे गवत जास्त होते. बाबांनी उखलणी केली तर होती, पण परंतु आता पुन्हा एकदा गवत झाले. तो बघू आता किती जातोय. याच्यामध्ये बऱ्यापैकी गेलेला आहे. काय चहा चहा आणायला पाठवलं. जेवायची इच्छा नाही, पण चहा प्यायची इच्छा आली. बोललो आता दुपारी 1 वाजलाय, पण जेवायचं नाही बोललो, चला चहा तरी पिऊ ना आपण. आणि हे बघा इकडे बघून घ्या, एवढा तो खालचा एक झाला आपला, त्यानंतर हा एक झाला आहे, तो राब आहे आपला, राबाच्या सेवेत असं एकूण एक झालेला आहे. त्याच्यामध्ये पण एकदम कवर होत नाही, एवढं मोठं आहे. आणि इकडे बघा याच्यात गवत बघा, दायठा आणि राब आपला, म्हणजे आपण राब बोलतो. सो राब आणि भात कुठे हे गवताच्या शेतामध्ये गवत काय समजून येत ना. तिकडे बघा, हे बघा तिकडे आई आणि नानी राबामधील गवत बिनून काढतात. आपण बुधवारी लावायला किंवा गुरुवारी लावायला सुरुवात करणार त्याच्यामुळं. आता मेघा मदत करायला गेली का, मेघाने ट्रॅक्टर पण धरला होता. सो मंडळी अशा प्रकारे ना थोडासा बसतो सावलीमध्ये. इकडे झाड आहे, शिदाचं झाड, जो की दसऱ्याला पाला वापरतो आपण सोना मुंचनी, तो झाड आहे शिदाचा आम्ही त्याला बोलतो. सो त्याच्या खाली मस्त छान असं बसलेलो आहे, थोडा निवांतपणे आराम करतो एक 10 मिनटं. आणि त्यानंतर आपण ट्रॅक्टर घेऊन त्या या शेतामध्ये जाणार तिकडे पलीकडं. सो इकडे जाऊन आपण त्याला परत उखलायला घेऊ, म्हणजे उखला म्हणजे दोन कारला घेऊ, उखलून तर झाले दोन कारला घेऊ. सो अशा प्रकारे आपला आजचा दिवस चालू आहे. बघूया हा जर झाला तर चांगली गोष्ट आहे आपल्याला, आज व्हायला तर पाहिजे. जर दुसरं कुठे जायची प्लॅनिंग होती बघू, तर तिकडे जायचं आलं तर मग हा राहील आपला, नाही तर मग आपला पूर्ण होऊन जाणार आहे आज. सो मंडळी तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की ह्यावेळेस ना पावसामुळं राब पेरायला भेटले आणि ज्यांनी ज्यांनी पेरले तर त्यांचं राब फुकट गेलं. आता हे पा किती जास्त काय मोठा नाही झाला राब झाला, बारीक एकदम. हा केव्हा लावायला होईल तो माहिती नाही. अजून 8-10 दिवस जातील हे राबायला होण्यासाठी, तयार होण्यासाठी, लावण्यासाठी, का बारीक आहे एकदम. सो अशा प्रकारे माणूस काय करणार ते देखील समजत नाही कधी कधी, आपण काय करू शकतो काय नाही. आता इकडं बघून घ्या, ट्रॅक्टर लावलं आहे, पण ट्रॅक्टर लावलेलं आहे पण ते परिस्थिती बघा काय झालेली आहे, म्हणजे एकदम असे नाल्याच पडलेले आहेत हे बघा. त्याच्यामुळेच प्रॉब्लेम होता. तिकडे लावण्याचा देखील प्रयत्न केला, थोडंफार लावून ठेवलेलं आहे त्यांनी, राब कमी पडला की काय समजत नाही. ह्या साईडला देखील लावलेलं आहे, पण पण असं वाटतंय राब तो देखील टाकला त्यांनी नंतर छोटा अजून झाला इकडे लावून झाले, एकदम बारीक राबामध्येच लावले त्यावेळेस. मंडळी आपण आलो शेतावरती, इकडे जेवणच्या शेतावरती, इकडे बारके बाई आमचा, तिकडे नाना देखील आहे बघा. खाण्याला सुरुवात केली आणि गवतामुळे ना त्यांची उरूम झाली. हे मोठ्याही बिला पाडले का इकडं घुशी आहेत मोठ्या चिंबोऱ्या ना. हे बघा राबामध्ये गवत पण भरपूर झालं आहे, त्याच्यामुळं कंटाळले. सरकारने थोडं लक्ष द्यावं इकडं शेतकऱ्याकडे, म्हणजे भरपाई वगैरे भेटला तर बरं होईल ना. ना जेवण तेवढंच मदत होईल शेतकऱ्याला, कारण यावेळेस पूर्ण काहीच पर्याय नाही शेतकऱ्याकडे. चला येऊ का? सो मंडळी आमचं आता बऱ्यापैकी काम झालेलं आहे आणि आता आम्ही देखील बाहेर ट्रॅक्टर काढलं आहे घरी जाण्यासाठी खास करून, कारण का आता हुरून झालेले आहे माझे देखील. हे बघा हा देखील एक झालेला आहे दोन उंचनी खालचा झाला, त्याच्यानंतर तिकडे खालचा, म्हणजे तीन शेत एकूण दोन झाले आहेत माझी. आता 4 वाजून 10 मिनटं झालेत. हा एक पाणी कमी त्याच्यामुळे सध्या त्याला नाही, त्याला लावायच्या वेळेसच मी त्याला दोन डबल तास करून चिखल पण काढणार, दोन्ही चिखल काढणार त्याला. सो हे बघा अशा प्रकारे आता काहीतरी वाटत राब आहे म्हणून, सकाळी वाटत देखील नव्हतं की राब कुठे म्हणून. हा गवत एवढा होता, बऱ्यापैकी गवत जातो आपला, नाही असं नाही, तुम्हाला दिसत तर असेलच. चला शुभमला देखील भूक लागली आता. आणि हे बघा आपण ट्रॅक्टर बाहेर काढले. चला निघूया आता आपण देखील जायला मग घरी. सो चला आता आपण थेट आता भेटू घरी, भूक लागली भरपूर, आता जेवायच्या पर्यंत जाऊन. गाईज तुम्हाला आपला अंजपगाव खूप छान असं दिसत असेल. हे बघा कसं भारी दिसतो ना. एका असं घरं पण बघा खाली वरती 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 असे घरं दिसत आहेत आणि मंदिर देखील दिसत असेल बघा. इकडे देखील मंदिर तुम्हाला दिसतोय, भवानी मातेचे मंदिराचा कलश तुम्हाला दिसत असेल. सो किती छान वाटतोय ना. चला कुठे चालले का तू? सो मंडळी चला आता संध्याकाळची वेळ आहे, शेतावरून आलो, आंघोळ धुतली, जेवण वगैरे केला आणि थोडा एक अर्धा तास आराम केला आणि आता चालू गावामध्ये चिकन आणायला. सो चला चिकन आणा तुम्ही. काय थोडा आराम केल्यानंतर ना आता इकडं आणखी जेवण देखील केलं आहे, बघणार होते जेवणामध्ये काय.
दूसरा वाला वो भी देखा मेरे को.
हे बघा, इकडे चिकन शिजवलेलं आहे अंकिताने, चिकन खायला मजा येते. त्यानंतर इकडे काय आहे दुसरं, चिंबोरी. वाव एक नंबर, तुझी कंबर गाणं आठवलं ना, संजू राठोडचा. इकडे चिंबोरी
शिजला असेल ना?
हां शिजलं असेल. आणखी चिकन बनवलं आहे. दुपारी जेवण काय एवढंच केलं, दुपारी म्हणजे आता 5 वाजता जेवलो तर थोडी अर्धी भाकर आणि एवढंच भात खाल्लं. आता मजबूत खाणं केलं कारण आता चिंबोरी बनवलं त्याच्यामुळं दुसरं काय नाही, चिकन आणि चिंबोरी आहे. चिकन आणलेली चिंबोरी केव्हाची आहे ती नंतर तुम्हाला. चला हे बघा जेवायला बसले सगळे, कशी पंगत लागली तशी होम दिसत पण नाही. ते टी शर्ट कोणाचा आहे रे?
<laughs> भाऊंचा आहे.
काय रे
सगळी मंडळी चांद्याची आलेली आहेत. बाबा दररोज जातील पण एकदा पण नाही आणत.
दिव्यांशीने मच्छी घेतलेली फ्राय केली.
मग पोरीला आणून दे काय करू देऊन.
दिव्यांशी दिव्यांशी जेवण जेवण घे, हे दिव्यांशी जेवण घे, चल पहिला जेवण.
हिला आवडतात का बाबा?
चलो मी देखील जेवायला घेतलाय, भाकर घेतले, चिंबोरचा रस्सा घेतला पहिला.
मग तिला आवडतं गेले ना.
तर मंडळी आता आम्ही सर्वजण जेवायला बसलो आहोत. तर चला आता आपण देखील ही व्हिडिओ इथंच थांबूया. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय.